युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. लोकसभेच्या निवडणुकीवर विधानसभेची गणितं जुळवली जात आहेत. धनुष्यबाण, मशाल, घड्याळ, तुतारी की कमळ, कुणाचा आमदार होणार याची चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान मावळ लोकसभा निवडणूक ही कर्जत विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम समजली जात होती. लोकसभेच्या निवडणुकीत जो कर्जत विधानसभा मतदारसंघातून मतांची आघाडी घेईल त्या पक्षाच्या उमेदवाराला पुढील राजकीय गणितं जुळवणं सोपं जाईल आणि विजयाची खात्री असेल. मावळ लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे पाटील अर्थात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होतीये. महायुतीत शिंदेंची शिवसेना, अजित पवार गटाची राष्ट्रवादी आणि भाजप मनसे हे बलाढ्य पक्ष एकत्र आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी तर काँग्रेस आणि शेकाप एकत्र आले होते. भाजप अर्थात महायुतीनं लोकसभा निवडणूक ही खऱ्या अर्थानं देशहितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून द्या म्हणून प्रचार केला जरी असला तरी प्रामुख्यानं मावळमध्ये ही लोकसभा निवडणूक भावनिक आधारावर आणि रोष काढण्याच्या मुद्द्यावर झाली असं म्हणायला हरकत नाही. भावनिक आधार हा महाविकास आघाडीच्या बाजूनं होता, तर रोष हा केवळ श्रीरंग बारणे अर्थात महायुतीच्या बाजूनं झाला. बारणे यांच्यावर दहा वर्षात काय विकास कामं केली आणि आमच्या गावात आलेच नाही असा रोष सर्वसामान्य जनतेच्या मनात होता. तर ठराविक कार्यकर्त्यांना बारणे यांनी जवळ घेऊन त्यांना कोट्यावधींची कामं देऊ केली असा आरोप शिवसेना पक्षामधील कार्यकर्त्यांनी केला. घटक पक्षातील असलेला कार्यकर्त्यांचा रोष हा सुरुवातीपासून बारणे यांच्या माथी पडला होता. वाघेरे पाटील यांना उद्धव सेनेची ताकद मिळाली, सहानुभूती मिळाली, तर वाघेरे हे साधे सरळ शांत स्वभाव यामुळे मतदारसंघात मतांचा कौल त्यांच्या बाजूनं झुकला गेला होता. सहा मतदारसंघात जरी महायुतीची ताकद असली तरी बारणे नको हा फॅक्टर चालला. आता आपण विचार करणार आहोत कर्जत विधानसभा मतदारसंघात जर का महाविकास आघाडीचा उमेदवार मतांची आघाडी घेतो तर महाविकास आघाडीकडे सध्या एकच उमेदवाराची चर्चा आहे आणि तोही ठाकरे शिवसेनेकडे आहे. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार होऊ शकतात. सावंत यांनी तशी तयारी देखील केली आहे आणि ते लोकसभेत आपलं शक्ती प्रदर्शन मतांच्या माध्यमातून विरोधकांना दाखवून देतील. त्यामुळे सावंत हे एकमेव उमेदवार असून त्यांना याच मतदारसंघात एक मार्गी किती मतं मिळाली यावरून शिवसेना, शेकाप, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्या मतांची टक्केवारी काढणं सोपं जाणार आहे. शिवाय यावेळी पडलेल्या मतात काही मतांची घट करून ते आपल्यासाठी मतांची गोळाबेरीज करू शकतात. कर्जत विधानसभा निवडणुकीत चार उमेदवार उभे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे विजयी उमेदवाराला साधारण विजयासाठी साठ ते सत्तर हजार मतांचा आकडा पार करण्याची गरज आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघ ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं आजही सावंत यांच्याकडे शिवसेना फुटीनंतर चाळीस हजार मतांची ताकद आहे. सोबतच शेकापची वीस हजार मतं ते आपल्या पारड्यात आघाडीच्या माध्यमातून पाडून घेऊ शकतात. विजयासाठी पाच दहा हजार मतांसाठी सावंत यांना राजकीय डावपेच आखावे लागणार आहेत. एवढे जरी सावंत यांनी सर्वांना एकत्र विश्वासात घेऊन निवडणूक लढवली तर ते विधानसभेत जाऊ शकतात. जर कदाचित कर्जत विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लोकसभेसाठी सर्वाधिक मतदान झालं तर महायुतीचे सिटिंग आमदार म्हणून उमेदवार महेंद्र थोरवे असणार आहेत. महेंद्र थोरवे यांना मात्र आपल्या पक्षाचे मत किती आणि इतर राजकीय पक्षाचे मत किती पडतील हे काढणं कठीण जाणार आहे, कारण महायुतीत सर्वच घटक पक्ष तुल्यबळ आहे. त्यामुळे मतांची आकडेवारी समोर येणं कठीणच आहे, कारण काही मतांवर घटक पक्ष दावा करू शकतो. शिवाय थोरवे यांच्यासोबत घटक पक्षातील नेते सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. सुधाकर घारे यांची उमेदवारी कार्यकर्त्यांनी जाहीर करून दाखवली होती, तर आता घारे यांनी देखील एका बैठकीत आपण निवडणूक लढवणार म्हणून जाहीर केलंय. भाजपकडे गेलेले सुरेश लाड हे देखील उमेदवारीच्या रेसमध्ये आहेत. सोबतच किरण ठाकरे यांच्याही नावाची चर्चा सुरू झाली आहे. यामुळे प्रत्येकानं स्वतंत्र निवडणूक लढवली तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. त्यामुळे ठाकरे शिवसेनेचे नितीन सावंत हे आमदार होऊ शकतात अशी चर्चा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपचे सुरेश लाड हे नितीन सावंत यांना निवडून देण्यात महत्त्वाचे गेम चेंजर ठरू शकतात अशी देखील चर्चा आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत हनुमंत पिंगळे ज्या भूमिकेत राहिले तीच भूमिका लाड बजावणार आणि नितीन सावंत यांना याचा फायदा होणार. काही दिवसांपूर्वी महेंद्र थोरवे यांचे निकटवर्तीय संकेत भासे यांनी लाड यांची भेट घेतली होती, त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलं होतं. खरं तर ही भेट विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानंच महेंद्र थोरवे यांच्या बाजूनं असावी असा अंदाज देखील लावण्यात येतोय. सुधाकर घारे यांना निवडणुकीत पाडण्यात लाड यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते म्हणून पाहिलं जात असल्यानं लाड यांच्यावर सध्या विधानसभेची भिस्त आखली जातीये.
किरण ठाकरे यांना अजून बरेच काम करावं लागणार आहे, त्यामुळे त्यांचा विचार मतदारसंघात सध्या तरी होणं नाही. एकूणच चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल हाती येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतांवर जरी कर्जत विधानसभा निवडणुकीची गणितं आखली जात असली तरी पुलाखालून बरंच पाणी वाहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोण कुठे असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.